नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे महाविकास आघाडीच्या वतीने पोलीस अधीक्षकांची भेट पोलीस अधीक्षकांची आर्थिक तडजोड न केल्याने चारशीट थांबवून जिल्हा बंदी करण्याचा साहेबांचा हट्ट राजकीय दबावापोटी सरपंचाला अरेरावीची भाषा करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी सध्या नगरदक्षिण मतदारसंघात महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांवर राजकीय दबावापोटी खोटे गुन्हे दाखल करून त्यांच्यावर जोर जबरदस्तीच्या उद्देशाने पोलीस कायदा हातात घेत असल्याचे दिसून येत आहे तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता चिचोंडी पाटील ग्रामपंचायत कार्यालयात नगर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते हे पोलिसांचा फौजपाटा घेऊन आले आणि ग्रामपंचायत कार्यालयात घुसून चिचोंडी पाटीलचे सरपंच शरद खंडेराव पवार यांना धमकावून विचारणा केली की के तू गावामध्ये कसा आला बाहेर चल लगेच गाडीत बस नाटकं करू नको तू आमच्या गोष्टी मिटवलेल्या नाही आम्हाला वरून प्रेशर आले आहे असे बोलत शिवी गाळकेली याबाबत सरपंच शरद पवार यांनी त्यांना सांगितले की तीन महिन्यांपूर्वी माझ्यावर दाखल झालेल्या गुन्ह्यात जामीन मंजूर आहे ग्रामपंचायतच्या मासिक मिटिंगमधून बाहेर काढले आणि गावकऱ्यांसमोर बदनामी होईल अशा पद्धतीने अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन या प्रकरणाची चौकशी करून कारवाई करण्याच्या मागणीसाठी निवेदन देण्यात आले या प्रसंगी काँग्रेस नेते घनश्याम अण्णा शेलार शिवसेना प्रमुख शशिकांत गाडे राष्ट्रवादी उपाध्यक्ष किशनराव लोटके राष्ट्रवादी युवक शहराध्यक्ष प्रकाश पोटे सरपंच शरद पवार माजी सभापती प्रवीण कोकाटे चंदू पवार भारत बोडके अरुण म्हसके बाबासाहेब सय्यद दीपक जोडगे आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रतिनिधी अजर सय्यद नगर न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर नमस्कार चोवीस जानेवारी चोवीस रोजी चिचोंडी पाटीलचे सरपंच शरद भाऊ पवार यांच्यावरती एक खोटा गुन्हा दाखल झालेला होता तीनशे सातचा गुन्हा तो होता त्याच्यामध्ये माननीय उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं शरद पवार यांना जामीन देखील मंजूर केलेला आहे असं असताना देखील नगर तालुका पोलीस स्टेशनचे असिस्टंट पोलीस सब इन्स्पेक्टर प्रल्हाद गीते असिस्टंट पोलीस इन्स्पेक्टर प्रल्हाद गीते हे जामीन असताना देखील त्यांनी पाठीमागे एक दिवशी एका मिटिंगमधून शरद भाऊ पवारांना घेऊन आले घेऊन येऊन दिवसभर पोलीस स्टेशनला बसवून ठेवलं खरं ही गोष्ट अत्यंत बेकायदेशीर चुकी आणि होती माननीय उच्च न्यायालयाचा अपमान करणार अवमान करणारी होती असं असताना देखील त्यावेळेस आम्ही रितसर पद्धतीनं हे माननीय ॲडिशनल एस पी खैरे साहेबांच्या कानावरती हा विषय घातल्यानंतर त्यांनी ती समज दिली पुन्हा एकदा माननीय उच्च न्यायालयाचा त्या ठिकाणी अटकपूर्व जामीन असताना काल नियमितपणानं मंथली मिटिंग ग्रामपंचायतीची शरद पवार साहेब घेत होते ते मिटिंग घेत असताना त्या मिटिंगमध्ये खरं तर मिटिंगमध्ये जाणं हे सुद्धा बेकायदेशीर आहे एका सरपंचावरती गुन्हा असेल पोलिसांना त्यांच्याकडून काही माहिती घ्यायची असेल तर पोलिसांना फक्त सरपंचांना निरोप दिला तरी ते येऊ शकतात मात्र रूट मार्चच्या निमित्तानं जाऊन पौस पोलिसांचा मोठा फौज फाटा त्या ठिकाणी ग्रामपंचायत समोर उभा करून सहाय्यक पोलीस निरीक्षकांना आज जायचं आज जाऊन सरपंचा आरे रावीची भाषा करून चल तू इथे कसा आला अशा प्रकारची आरे रावी भाषा आरेरावीची भाषा एका गावच्या लोकनियुक्त सरपंचाला करणं आणि त्याच्याशी अत्यंत उद्धटपणानं वागणं ही गोष्ट अत्यंत निषेधारी आहे आणि म्हणून नगर तालुका पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांचा मी निषेध या ठिकाणी करतो आणि आजच आम्ही पुन्हा एकदा ॲडिशनल एस पी साहेबांना या विषयाची सगळी कल्पना दिलेली आहे इकडे सांगत असताना एस पी ऑफिसला त्यांनी अशाच प्रकारचं सांगितलेलं रूट मार्चसाठी गेलेलं सांगितलं आणि तिथे जाऊन मात्र एक वेगळ्या प्रकारचा ढिंगणा बेकायदेशीरित्या ढिंगणा घालण्याचं काम सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी केलेलं आहे आणि म्हणून आम्ही आता ॲडिशनल एस पी साहेबांची भेट घेतली त्यांच्या कानावरती हा सगळा कालचा प्रकार घातलेला आहे अशा पद्धतीनं लोकनियुक्त सरपंचाचा अपमान म्हणजे त्या गावाचा अपमान आहे बेकायदेशीर पद्धतीनं त्यांच्या कार्यालयात जाऊन त्यांना धमकवणं हे पोलीस अधिकाऱ्याला अधिकार दिलेला नाही आदल्या दिवशी त्या ग्रामपंचायतच्या सरपंचांनी त्यांना त्यांच्या पोलीस स्टेशनला रितसरपणानं उद्या मी ग्रामपंचायतच्या मिटिंगसाठी जाणार याची कल्पना दिलेली असताना देखील सहाय्यक पोलीस निरीक्षकांनी रितसर मिळालेली कल्पना तिच्याकडे कानाडोळा करून काल केवळ एक वेगळ्या प्रकारची चुकीची दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना नगर तालुका पोलीस स्टेशन आणि नगर दक्षिणमध्ये भरपूर अशा आमच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी राजकीय दबावापोटी हे पोलीस अधिकारी या ठिकाणी अशा प्रकारे धमकवत आहेत खोट्या गुन्ह्यामध्ये निवडणूक डोळ्यासमोर ठेवून षडयंत्र यंत्र तयार करून या ठिकाणी गुतवत आहेत त्यामुळं या ठिकाणी कुठंतरी ह्या लोकशाहीचा घात केला जातो आहे या ठिकाणी आमच्यासारखे कार्यकर्ते लोकनेते निलेश साहेब यांच्या पक्षाला यांच्या कार्याला नेहमी वावा करत असतात त्याच्यामुळं जाणीवपूर्वक ही आमच्यावर या ठिकाणी कारवाई करत आहेत कालच ग्रामपंचायतमध्ये मी माझी मिटिंग चालू असताना नगर तालुका पोलीस स्टेशनचे पी आय या ठिकाणी येऊन मला ती दारेरावायची भाषिक भाषा करून त्या ठिकाणी गाडी टाकून नगरला नेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे यापूर्वीची ही मिटिंग याच प्रकारे माझ्या बरोबर चालू असताना त्या ठिकाणी मला मधून उचललं आणि नगर तालुका पोलीस मध्ये बसवलं तर आमचा असा सरळ यांच्यावर आरोप आहे हे राजकीय दबावापोटी या ठिकाणी आमच्यावर हे या कारवाई करत आहेत महाविकास आघाडीच्या सर्वच नगर दक्षिणमधील लोकनेते निलेश लंके साहेब आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जाणीव पूर्वक का कारवाई केली जाते त्याच्यामुळं कुठेतरी ही लोकशाही धोक्यात येत आहे या निमित्ताने मी सांगू शकतो नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला ला सबस्क्राईब करा